नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 मधून अपक्ष तौफिक हाजी इकबाल कोठीवाले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. कृष्णानगर ते शहापूर चावडे पदयात्रेतून शक्ती प्रदर्शन. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मधील अपक्ष उमेदवार तौफिक हाजी इकबाल कोठीवाले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यानिमित्ताने कृष्णानगर ते शहापूर चावडी दरम्यान महिला व नागरिकांच्या समवेत पदयात्रा काढत शक्तीप्रदर्शन करण्यात आली. या पदयात्रेला प्रभागातील नागरिकांचा, विशेषतः महिला वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. त्यानंतर उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी श्री जयवंतराव उगले यांच्याकडे सादर करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 2 मधील महिला, ज्येष्ठ नागरिक व तौफिक कोठीवाले समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या प्राथमिक गरजा असणाऱ्या पाणी, रस्ता, गटारी, स्वच्छता या सुखसुविधा देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 2च्या विकासासाठी नेहमी कटिबद्ध राहण्याची ग्वाही तौफिक कोठीवाले यांनी याप्रसंगी दिली.